वळूयात पुढच्या बातमीकडे. नाशिकमध्ये सुधाकर बडगुजरांचा ठाकरे गटाला धक्का आहे. महापालिकेतील म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनाही भाजपमय झाल्याचं दिसून येतंय. कामगार सेना संघटनेचे बडगुजर अध्यक्ष होते. बडगुजरांनी पुन्हा एकदा संघटनेचं काम सुरू केलंय. या संघटनेला पक्षाचे नियम लागू होत नाहीत असं सुधाकर बडगुजर यांनी म्हटलंय. संघटनेच्या सदस्यांनी पाच वर्षांसाठी निवडून दिलंय असं देखील भाजप नेते सुधाकर बडगुजर म्हणालेत.
अ, कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरती आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची मी भेट घेतली आणि ते प्रश्न अ, अंतिम टप्प्यात सुद्धा आहेत. त्यांनी महापालिका आयुक्तांना आदेश दिलेत आणि ते प्रमोशनचे जे प्रश्न प्रलंबित होते ते कदाचित ह्या पंधरा दिवसात अ, निर्णय होईल किंवा अ, त्यांना कर्मचाऱ्यांना न्याय देता येईल. निश्चितपणाने अ, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर संघटनेचे जे कामकाज आहे ते भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ नेते आदेश देतील त्यानुसार याचं संघटनेचं कामकाज होईल.